सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय कमर्शियल लोकेशन हवं आहे स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी साठी द्यायचं आहे सा मग डोळे झाकून एकच पर्याय श्री राजलक्ष्मी मॉल सांगली जिल्ह्यातील नामांकित अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल एकाच छताखाली ब्रँडेड शोरूम्स रेस्टॉरंट जिम फुड कोर्ट मल्टीप्लेक्स थिएटर क्लब हाऊस गेम झोन मॉलच लवकरच सांगली मधील मल्टी ब्रँडेड एंटरटेनमेंट सेंटर श्री राजलक्ष्मी मॉल मध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील अनेक गुंतवणुकीचे पर्याय उपलब्ध नमस्कार प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत विटा नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेने प्रचाराचा वेग घेतला आहे प्रभाग क्रमांक अकरा व प्रभाग क्रमांक बारामधील शिवसेना उमेदवार श्री अमर चंद्रकांत शितोळे आणि सौ अक्षता अजित साबळे श्री प्रणव शिवाजी हारुगडे आणि सौ उज्वला शरद सूर्यवंशी यांच्या प्रचारासाठी आमदार सुहास बाबर यांनी आज आंबेडकर नगर फुले नगर श्रीनगर परिसरात जाऊन घर टू घर संपर्क साधला या दौऱ्यात स्थानिक नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचे पाहायला मिळाले मोठ्या संख्येने महिला युवक आणि ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते प्रचारादरम्यान आमदार सुहास बाबर यांनी नागरिकांशी संवाद साधत प्रभाग अकरा व बारामधील विकास कामांबाबत सविस्तर चर्चा केली यावेळी प्रभागातील दोन्ही उमेदवारांसह नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार काजल संजय मेत्रे यांना भक्कम पाठिंबा देण्याचे आवाहन त्यांनी केले यावेळी बोलताना आमदार बाबर म्हणाले आम्ही एकच विजन एकच विचार आणि विकासाची स्पष्ट भूमिका घेऊन या निवडणुकीत उतरलो आहोत जनता बदलासाठी सज्ज झाली आहे शिवसेना ही जनतेच्या विश्वासाची ताकद आहे आणि यावेळी परिवर्तन निश्चित आहे सुविधांची उभारणी प्रभागाचा शाश्वत विकास आणि प्रत्येक नागरिकाच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवणे हीच आमची प्राथमिकता आहे नागरिकांनी दाखवलेला विश्वास त्यांचा उत्साह आम्हाला विजयापर्यंत नेईल असा ठाम विश्वास आमदार सुहास बाबर यांनी व्यक्त केला यावेळी शिवाजी हारुगडे बालचंद्र कांबळे समीर कदम अजित साबळे तसेच शिवसेना पदाधिकारी कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते अभिजीत शिंदे प्राइम न्यूज विडा आमचे आराध्य देवत भाऊ आणि आय सी स्मरण करून महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब जे शिंदे शिवसेनेचे धनुष्यबाणाचे सर्वे सर्व आहेत त्याचबरोबर कर्तव्यदक्ष आमदार श्री सुहास भैया बाबर त्याचबरोबर युवा नेतृत्व श्री अमोल यांच्या नेतृत्वाखाली आपण विटा नगर परिषद आहोत त्याचे सर्वच सव्वीस उमेदवार ज्या नगराध्यक्षपदासाठी पदासाठी अधिकृत उमेदवार आहेत सौ काजल संजय मेत्रे सर सुरुवातीलाच मी त्यांचं पुन्हा एकदा सर्वांचं अभिनंदन करते आज प्रभाग क्रमांक तेरा याची प्रभात फेरी प्रचार फेरी चालू आहे त्याचे आमचे अधिकृत उमेदवार मला विशेष एक गोष्ट सांगायची या बाबतीत हा उमेदवार जरी दिसत असेल तरी भैया आणि दोघ आहेत आणि मित्रत्व काय असतं ते आधी बघितले आता पुन्हा बघायला मिळते असं अभ्यासू नेतृत्व म्हणजे श्री भालचंद्र विश्वनाथ कांबळे भैया त्याचबरोबर तुमच्या माहितीसाठी कन्हैया दादा आपल्याला नवीन नाही आहेत सगळ्यांना जुनेत गांधीनगर आपल्यासाठी नवीन नाहीये श्रीरंगाजी आपल्या सगळ्यांना माहिती आहेत त्यांच्या अशा सुनबाई सौ प्रीती प्रीतिकनयालाल पवार या आपल्या दुसऱ्या उमेदवार आहेत सांगायला गेलं तर खरं अठरा वर्षात मी प्रामाणिकपणे माझं एक सामान्य गृहिणी म्हणून एक महिला म्हणून माझं मत मांडते गांधीनगरला सॉरी आपलं बजरंग नगरला माझं कधी येणं झालं नाही ना आज प्रचार फेरीमुळं मी ह्याला भेट दिली भेट देत असताना आ... स्वच्छ विटा सुंदर विटा आपण सगळ्यांनी ऐकलं होतं आपण त्याचा पुरस्कार देखील घेतला आपण दिल्लीला जाऊन त्याचा पुरस्कार घेतला त्यावेळेला दादा असतील अमरभाई असतील त्यांनी मदत केलीच आणि बाबर कुटुंबाला दुसऱ्याचं अभिनंदन करायला आणि कौतुक करायला जमतच पण आज खरं मनापासून वाईट वाटतं ह्या गोष्टीच प्रवागात चालत असताना घर खूप सुंदर आहेत माणसं पण फार आहेत तुम्हाला सांगते त्यांची भांडी बघितली त्यांचं सगळं राहणीमान बघितलं तर अतिशय सुंदर आहे मी बाहेर बऱ्याच घरांच्या बाहेर ना बांधकाम बघितली मी लाल दगड ते विटा बघून आवर्जून विचारलं की ही कुठले तर त्यांनी मला सांगितलं की कोकणातल्या विटा आहेत ह्या पण ते बघत असताना प्रत्येकाच्या दारात जात असताना प्रत्येकाच्या दारात धुण्याचं पाणी तिथंच भांडी घासलेलं पाणी तिथंच प्यायचं पाणी तिथंच म्हणजे मला एकच कळत नाहीये की विकास कुठं झाला आणि कधी झाला आणि अशा बरोबर आपण एवढा मोठा पुरस्कार तिथं जाऊन घेतो तर ह्या गोष्टीला खरं प्रश्न चिन्हच आहेत असो त्याच्या बाबतीत मला बोलायचं नाहीये मला प्रत्येक नागरिकाला एकच आवाहन करायचंय बाबर म्हणजे विश्वास आहे बाबर म्हणजे कर्तृत्व आहे आणि बाबर म्हणजे निष्ठा आहे मला वर ते परिवर्तन करायचं झालं तर ह्या दोन नेतृत्वाला आपण खूप बहुसंख्येने बहुमताने मतारूपी आशीर्वाद देऊन खूप मतांनी खूप फरकांनी निवडून द्यायचंय आणि एक बाब तेरा प्रभाग आहेत एक ते तेरा तेरा हा शेवटचा प्रगा प्रभाग येतोय आपल्या सगळ्यांच्यात तर मला वाटते प्रत्येकाने शेवटच करायचंय मतदान करून शेवट म्हणजे काय शेवट आहे लीड सगळ्यात मोठं लीड मोजायचं झालं तर आपल्या ह्या दोन उमेदवारांचं मोजायचं एवढंच बोलते इथंच थांबते प्रतापदाचा खूप खूप आभार मानते धन्यवाद देते आलात आणि खरं सांगायला गेलं तर आत काय ते दाखवण्यापेक्षा वास्तव काय आहे ते मीडियाने दाखवलं तर मला खूप मला पण स्वतःला खूप बरं वाटेल मी बालचंद्र विश्वनाथ कांबळे प्रभाग तेरा मधील मधील बजरंग नगर हा पूर्ण आमचा भाग घर टू घर जाऊन तिथल्या लोकांच्या समस्या ऐकून घेतल्या त्यांना प्रकर्षण जाणीव झाली की त्या लोकांना घर आहे पण रस्ते असतील गटारे असतील अशा मूलभूत समस्या आतापर्यंत चाळीस वर्षात चा, यांच्या समस्याच्या ज्या ज्या समस्या समस्या आहेत पूर्ण व्हायला पाहत्या त्यामुळं आदरणीय ज्यावेळेस मी आणि कन्हैया भैया आमच्या प्रीती वहिनी ज्यावेळेस श्वासभयांकडून आम्ही निधी मागेन त्यावेळेस आमच्या बरोबर पन्नास टक्के वहिनींनी डोळ्याने परिस्थिती बघितलेल्या आहे आमच्या बरोबर पन्नास टक्के त्या वहिनींची ताकदी त्याच्याबरोबर लागेल आणि बजरी नगरमधल्या मा सर्व माझ्या माता भगिनी असतील माझे मित्र असतील त्यांना आम्ही सांगतो की जो विश्वास आम्हाला आदरणीय सुहासभाईंनी आमच्यावर दाखवला आहे आणि आम्हाला ह्या प्रभागातला एक कॅन्डिडेट म्हणून आम्हाला उमेदवारी दिलेली आहे तो सार्थ अभिमान सुहासभाईंना त्याचा सार्थ अभिमान होईल असं आम्ही काम करून दाखवेल आणि आम्ही त्याच कामाच्या जोरावरती आदरणीय सुहासभाईंना इथून पुढं ते विधानसभेला सुद्धा त्याचा प्रचित येईल आणि स्थानिक बजरंग नगर असतील आमच्या राजभवनची वस्ती असेल चंद्रभवनची वस्ती असेल सगळ्या तिथं सगळ्यांचा समस्या एकच आहे रोड लाईट पाणी रस्ता आता लाईन आहेत आम्ही आत्ताच पाच ते सात ठिकाणच्या लाईन आम्ही लाईन स्वतः आत्ता आदरणीय आदरणीय यांनी आम्हाला मदत केली आणि त्या वायरमॅनने येऊन तिथे लाईन असतील स्ट्रीट लाईट असतील डॅम्प असतील आम्ही अजून नगरपालिकेचे निवडणूक जिंकाय आहे त्याच्या अजोगर आम्ही इथली दहावीस टक्के कामं केले त्यामुळे इथल्या लोकांना विश्वास बसलेला आहे की सुहासभाई यांचे हे दोन उमेदवार नक्की आपल्या भागात विकास आणि परिवर्तन घडवून आणतील धन्यवाद हाय व्होल्टेज लढत दोन भावामध्ये लढत होते या लढतीकडे तुम्ही कसं बघताय जस सुहासभाई यांनी सत्तावीस शून्यचा नारा दिला त्या अनुषंगाने तेरामध्ये आम्हाला काय बघायचं तेरामध्ये आदरणीय सुहासभाई यांनी जो माझ्यावरती विश्वास दाखवलाय तर मी शंभर टक्के बहुमताने निवडून येईन एवढं खात्रीशीर मी सांगतो तुम्हाला आणि त्या पद्धतीचा गेले दीड वर्ष ह्या प्रभागातील मूळ समस्या लोकांचा संपर्क आम्हाला आहे आणि त्या जोरावरती मी सांगतो की मी ही लढत सख्या भावाची नसून ही लढत एका राजकीय दुसऱ्या पक्षाच्या विरुद्ध हा पक्ष असा आहे आमचं वैयक्तिक भांडण जरी नसलं तरी निवडणुकी ही मी चुरशीची करून मी निवडणूक जिंकेन हा मला शंभर टक्के विश्वास आहे